घरातली माणसं पण मग काय धीर धरायचे आहे तुम्ही?
साहेब, घरच्या सुद्धा हाल झाले.
अरे घरातली माणसं पण रडतील, तुम्ही आता तुम्ही धीर सोडू नका ना.
चांगला साहेब, तसं मुलीचं जमलं. तीन दिवसापासून बाई तेच टेन्शन घेते, पुढे कसं होईल, पुढे कसं होईल.
अरे काय नाही रे, आम्ही आहोत ना, कसं होईल म्हणजे काय, आम्ही मेलो काय? आम्ही मेलो?
साहेब, खूप भयानक दिवस गेले आमचे आणि आतापर्यंत तुम्ही आम्हाला सगळ्या गोष्टी वाचवलं साहेब. आणि आता तुमच्या अपेक्षा आहे, कांद्याच्या बाजारात पण शेतकरी उठून बसवले आणि नंतर ही नैसर्गिक आपत्ती साहेब, पण तुम्ही आल्यापासून आमच्या तालुक्याला काहीतरी भेटत आहे साहेब. एवढीच करू नये, बाकी
तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही आहोत सगळे तुमच्या बरोबर.
एवढीच वेळ. आणि तुम्ही म्हणून आम्हाला काहीतरी आधार आहे साहेब.
अरे तुम्ही काही काळजी करू नका हो.
आणि तुम्ही आम्हाला खरंच आमच्या मुलांवानी सांभाळतात साहेब, तेवढीच काळजी घ्या.
करणार नाही का? काय ज्यांच्या मनाला वाटेल ही परिस्थिती आहे पाहून ते करतील, काही करतील काही नाही करतील, मला त्याच्या त्या विषयात काही जायचं नाही आहे.
साहेब, पंचनाम्याचे आदेश.
टीका करणं टीका करू द्या, हा पुन्हा जाहिरात करायची जाहिरात करा, पण मदत करा, मदत करा, that's all. काय आणि बाकीच्या याच्यावर बोट ठेवायचं काही कारण नाही. जे बोलतात त्यांनी मदत करावी,
सर, केंद्राकडे आपण काही विशेष.
जे करायचं ते आम्ही करू ना. केंद्र सुद्धा नक्की पहा, प्रत्येक राज्याला केंद्राचा ठराविक या त्यावेळेला ही नॅशनल कलामिटी सारखंच आहे हा भाग, त्याच्यासाठी किती मदत द्यायची हे ठरलेलं आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त मदत द्यायची असेल तर ते सुद्धा केंद्र सरकार देत आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी एक सांगितलेलं आहे की ते जे काय देतील न देतील ते नक्की देणार देणार आहेत, परंतु राज्य राज्य सरकार हे मागे हटणार नाही आहे, ते पूर्ण मदत करणार आहे. होणार ते ठीक आहे ना. मी ते कोणीतरी जाहीर करतो आपण, मी आपलं माझ्या मनाने जाहीर केलं, माझी खात्री आहे सगळेच जाहीर करतील, सगळेच मदत करतील, पक्ष मदत करतील, बाकीचे बाहेरून मदत होईल. असं आहे ना की सगळ्यांचं सगळ्यांची जबाबदारी आहे. काय एकच सांगतो, शेतकरी जगला तर जनता जगणार आहे, लोक जगणार आहे, बाकी सगळं उभं करता येतं. हे असं काही कारखान्यातून तयार नाही होणार तुम्हाला, त्याच्यासाठी त्यांना उभं करावंच लागेल आपल्याला.
सर, जसं तुम्ही एक महिन्याचा वेतन दिलं, इतर अधिकारी जे आहेत.
ठीक आहे रे बाबा, पाऊस सुरू आहे
हो.
राज्यामध्ये, काही ठिकाणी अजून गडबड सुरू आहे. बरं, हे काम एवढं मोठं अजस्र आहे ना की ताबडतोब तुम्ही आता काल सुरू केलं आणि आज संपलं अशी परिस्थिती नाही आहे.
पण अधिकाऱ्यांना पण ते व्यवस्थित ते त्याचं जे आहे ते डॉक्युमेंट्स तयार करायला पाहिजेत, कागदपत्र तयार करायला पाहिजे. मग आपल्यातलेच काही लोक जे बोट ठेवायला सुरुवात आणि त्या अधिकाऱ्याला त्रास झाला, ते कमी आहेत का आपल्याकडे असे लोक त्रास देणार? त्याच्यामुळे जे आहे आता काय मला असं वाटतं की दोन एक दिवसामध्ये हे सगळं पूर्ण करू आणि जिथे जिथे जे आहे ह्या पावसाचा कहर झालेला नाही त्या ठिकाणचे अधिकारी सुद्धा ज्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी ते अधिकारी घेतले जातील मदतीसाठी. त्याच्यामुळे जे आहे ते काम जे जितक्या तुम्ही म्हणतात ते शक्य तितक्या लवकर आपण पूर्ण करू शकणार आहोत.
साहेब, अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मदत
सांगितलेलं आहे. ओला दुष्काळ काय, ते जे ते काही नियम असेल वगैरे, आपल्याला शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्यच द्यायचं आहे ना, ते पूर्ण सहाय्य दिलं त्यांना, काळजी कशाला करताय. पण त्यांनी तेही सांगितलं की आम्ही सगळे नियम बाजूला ठेवतो आहोत, नाहीतर नियम ना पासष्ट मिलीमीटर ताबडतोब एका दिवसात झाला पाहिजे पाऊस वगैरे, हे सगळे नियम जे आहेत बाजूला ठेवण्यात आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आणि शेवटी काय सगळे मंत्री जे आहेत ते आहेत ना बांधावर, आणि ते स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फिरतात ना काही ठिकाणी, तर होडीतून जावं लागतंय त्यांना, आपण पाहिलेलं आहे. तर हे सगळं हे करताना आज पहिली प्राथमिकता जी आहे ती शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी आहे आणि त्यासाठी सगळं काही केलं जाईल.
आपण आपला एक महिन्याचं
<clears throat> तिथे सुद्धा ह्या गावांमध्ये येवल्यामध्ये काही ठिकाणी ढगफुटी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे जे आहे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये मका आहे, सोयाबीन आहे, कांदा आहे, द्राक्षाच्या बागासुद्धा आहे. आणि आता आपण पाहिलं की शेतकरी फार हवालदिल झालेला आहे
कॅमेरा मागे घे, कॅमेरा.
आणि शेतकरी पुरुषसुद्धा धाय मोकळून रडत आहेत. घरामध्ये काय परिस्थिती असेल त्याची आपल्याला कल्पना करता येत नाही. आता शेतकरी सांगत होते मुलगी सारखी रडते, पुढे काय होईल पुढे काय. तर असं आहे ना की ही आसमानी सुलतानी पडली आहे खरं ह्या Maharashtra वर ठिकठिकाणी. पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांनीच मंत्रिमंडळात सुद्धा ठरवलं की ह्या वेळा जे काही अडचणीचे सगळे नियम बाजूला ठेवून जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण या सर्व शेतकऱ्यांना करणार आहोत. पंचनामे सुरू झालेले आहेत.
आणि टोमॅटोचं पण नुकसान झालं आहे, भाजीपाल्याचं नुकसान काही ठिकाणी झालेलं आहे. तर मुळात जे आहे ना, या आता खरं म्हणजे ह्या भागामध्ये पाऊस फार कमी आहे. येवला भागात, येवलामध्येच पाऊस कमी पडतो. पण आता हे असं चाललेलं आहे की एवढं सगळं काही गेलं कामातून, कांदे सडलेले आहेत, आता हे पाणी निघतच नाही आहेत.
उन्हाळा कांद्याचे रोपं नष्ट झाले.
तीन तीन चार चार फूट पाणी आहे शेतामध्ये, ते पाणी निघणार कुठं? बरं निघालं तर टाकायचं कुठे? कारण जिकडं टाकायचं तिकडं पाणीच पाणी आहे तिथे. आणि त्यामुळे जे आहे ही सगळी मुळं कुजणार सगळी, आणि ते सत्यानाश सगळं होणार. आणि त्यामुळे फार हवाल दिला आहे. आता अनेक ठिकाणी तर फार वेगवेगळ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत, पण Maharashtra मध्ये Maharashtra वर ह्या अशा अडचणींना Maharashtra नं मागे सुद्धा अनेक वेळा तोंड दिलेलं आहे सगळ्यांनी आपण एकत्र येऊन. आणि यावेळेला सुद्धा सरकार अतिशय समर्थ आणि मजबूतपणे त्या सगळ्यांच्या पाठीमागे उभे आहेत. प्रत्यक्ष ज्या सगळेच मंत्री जे आहेत बांधावर जात आहेत, बघतायत आणि शेतकऱ्यांचे अश्रू पुसायचं काम करतायत. आणि माझी खात्री आहे की मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा एक मतानं पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचा निर्णय आपण घेतला आणि अधिक आणखी किती मदत करायची, काय करायची, हे सगळं संपूर्ण आता हा डाटा जो आहे हा गोळा होईल Maharashtra चा, प्रत्येक तालुक्याचा, आणि त्यानुसार जे आहे मग आणखीन पुढचं वाटप कसं काय करायचं. पण याच्यामध्ये सुद्धा आणखीन त्या वेगवेगळे भाग आहेत, जसं जमीन खरडून गेलेली आहे काही ठिकाणी, जमीनच नाही, शेती करायला जमीनच नाही उरली, किंवा काही बागा ज्या आहेत त्या कोलमडलेल्या आहेत, ह्या बागा उभ्या राहायलाच पाच वर्ष लागतात. आणि आता परत ते जेव्हा उभं करायचे आहेत नवीन, त्याला आणखी तीन चार वर्ष जे आहेत अजी कमीत कमी जाणार म्हणजे. आणि त्याच्यावर कोट्यवधी रुपयाचं जे आहे कर्ज स्वतः घेतलेलं असतं त्या सगळ्या लोकांनी. त्यामुळे आपल्याला वाटतं की बागायतदार आहे बागायतदार आहे, परंतु हे अशा रीतीच्या अडचणी आल्यानंतर आठ दहा वर्षासाठी ते जे आहेत फार हपकून जातात, संपून जातात, अडचणीत येतात. या सगळ्याचा विचार मंत्रिमंडळात करून अधिकाधिक आम्ही मदत करू. आणि प्राथमिकसुद्धा जे आहे मदतीला सुरुवात झालेली आहे. अन्नधान्य वाटप जिथे जिथे अन्नधान्य खराब झालेलं आहे त्या ठिकाणी दहा किलो गहू, दहा किलो तांदूळ मोफत वाटपसुद्धा ताबडतोब सुरू केलं. आतापर्यंत सत्तावीस मेट्रिक टन, सत्तावीस गहू, सत्तावीस मेट्रिक टन तांदूळ, परंतु ही सुरुवात आहे, त्याची संख्या फार मोठी वाढेल. तर प्रत्येकजण जे आपापल्या पद्धतीनं काही ठिकाणी पाणी खूप असल्यामुळे आपल्याला माहिती आहे रोगराई होण्याची शक्यता आहे, म्हणून डॉक्टरांचे पथकंसुद्धा तयार होऊन ते सुद्धा कामाला लागत आहेत. काही ठिकाणी गव्हर्नमेंटचे ज्या शाळा असतील दवाखाने असतील, ते ग्रामपंचायतीचे किंवा इतर काही लोकांचे जे आहेत, ग्रामसेवकांचे वगैरे कार्यालय वगैरे आहेत, त्यांची नासधूस झालेली आहे. शाळेत जाणारी जी मुलं आहेत ती पुस्तकं जी आहेत ते पुस्तकांचं आणि वह्यांचं पाणी पाणी झालेलं दाखवत आहेत आणि ते समोर ठेवून अगदी त्यांच्या मनावर काय परिणाम होते तो तुम्ही सम दाखवलं सगळं त्यांनी. तर ह्या सगळ्यांना मला सावरावं लागेल आणि सगळ्या सर्वकष विचार करून ज्या त्यावेळेला Maharashtra आच्या त्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे पूर्ण Maharashtra आनं उभं राहणं हे आवश्यक आहे असं मी समजतो.
साहेब, शेतकऱ्यांची एक अशी.
साहेब.